त्यांचं सुवर्ण पिंपळ या पुस्तकाच्या कितीतरी आवृत्त्या, त्याच्यावरचं नाटक आणि योगी पावन मनाचा हा शुभारंभाचा प्रयोग खूप मन भरून आले. मला असे एक शब्द आठवतात की सर, शब्द सूर आज तृप्त झाले आणि माऊलींच्या आठवणीने मन चिंब झाले. आहे एकशे एक हिरे सगळे या ठिकाणी ज्या पद्धतीने प्रस्तुत करत होते, तुमचं उत्कृष्ट दिग्दर्शन आणि शब्द सामर्थ्य, घुगे सरांचं जे शब्द वैभव, शब्द सामर्थ्य, काय शब्दांची रचना, असं मन सारखं भरून येत. असं म्हणतात घुगे सरांनी जो काही दीपक या ठिकाणी प्रज्वलित केलेला असेल त्या गाण्यामध्ये माऊलींच्या उल्लेख आहे की दीपकी दीपक लाविल्या ज्योती खरं वाती शून्य, जिकडे तिकडे फक्त ज्ञानाचा प्रकाश आणि संपूर्ण श्रेय घुगे सरांना आहे त्याचं. मला असं वाटतं हे इथेच न थांबता हे आकाशवाणीवर जावं, दूरदर्शनवर जावं, वेबसाईटवर जावं, वेब सिरीजचा जमाना आहे सर, हे घराघरात मना मनात पोचलं पाहिजे. इतकं सुंदर सादरीकरण, इतकं सुंदर नेपथ्य, इतकं सुंदर साऊंड, काय कशामध्येच ती पुढे मला जाणारी. आणि शुभारंभाचा प्रयोग जरा इतका चांगला होत असेल तर याचा शंभरावा प्रयोग काय? माझ्या शुभेच्छा या प्रयोग लवकरच वाटेल अशी मी माऊलींच्या चरणी प्रार्थना करतो. मी मूळचा शेगावचा आहे. शेगावला चौदा वर्ष सेवा आणि पंचवीस वर्ष आता माऊलींची एम आय टीमध्ये सेवा. सर, एका ठिकाणी असं वाक्य आहे की तू चेतविता आम्ही तर चेतलो, तू घडविता आम्ही तर घटना, तू करविता आम्ही तर कारण, तुझेच देणे तुलाच अर्पण. आज हे सुंदर आणि या वारीच्या प्रसंगी असं बघायला मिळणं याच्यासारखं भाग्य नाही. मी खूप खूप शुभेच्छा देतो आणि शंभराव्या प्रयोगाला मी आवर्जून उपस्थित राहील अशा मी भगवान ईश्वराला प्रार्थना करतो. खूप खूप धन्यवाद आणि नमस्कार.